हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही आलेलो आहे माझ्या सासूबाईंच्या माहेरी, कारण की इथे सवाष्णीचा कार्यक्रम आहे त्यासाठी. नेमका पाऊस पण पडला आहे, भरपूर पाऊस झाला इथे, वादळ वारं आणि गावाला आहे ना इथे, त्यामुळे इतकं छान गार असं वातावरण आहे ना, खूप छान वाटतं. आणि इथे झाडं पण छान छान लावलेली आहेत, मोगऱ्याचं फूल, आभाळ तर बघा कसं भरून आलं आहे पावसाने पूर्णपणे. आधीसुद्धा पडून गेले आणि आता पण पाऊस चालूच आहे बारीक बारीक. आणि ह्याच्या पुढे जो आवाज आहे ना तो श्रीनी शूट केलेला आहे, तर ऐका तुम्ही.
पाऊस पडतोय आता. पाऊस पडतोय खूप, आता पडायला लागलाय. सगळे घरचे आलेले आहेत. चला आता मी जेवायला जातो, मग तुम्हाला पुढचं दाखवतो.
काय काय असं सगळं पाणी आमच्या गोडाऊनमध्ये आतमध्ये शिरलेलं आहे. आता सगळं उपसतोय आम्ही, आमचा माल सगळा उचलून ठेवायला लागलाय दुकानचा, म्हणजे मामांच्या इथे हे सगळं माल उचलतोय, इकडे उचलून ठेवलाय. बिस्किटचा पुडा पण बॉक्स पूर्ण भिजला होता. हे इथे आतमध्ये पण सगळं पाणी आलंय. अचानक एवढा पाऊस आलाय, उलटा सुलटा. मुलं पण सगळी कामं करतायत.
आता तिकडनं कमी झालंय पाणी, तिकडनं बायाले तर भिजलो आता. धरलंय धरलंय.
इकडे पण पाऊस आहे,
छत्री ए बाई, छत्री धर धरली.
सगळं पाणी काढायचं झालं इथलं. अरे रे
मुलगी मजा येते ना.
होय, <laughs> इकडे पाणी काढतायत सगळं. आणि अजून पण पाऊस चालूच आहे.
दुष्काळी नाही, माण तालुका दुष्काळ आहे, थोडा दुष्काळ आहे. मानाला त्यासमोर काय बिस्किट बिस्किट चॉकलेट.
पाऊस काही कमी व्हायचं नाव घेतच नाहीये, खूपच वाढत जातोय.
हो ना.
इथे आमचे जावई पण काम करायला लागलेत.
वाटते. होय होय.
हे आमचं जुनं घर आहे इथे, त्याला गोडाऊन केलं होतं, पण ते सगळं आता पाणी शिरलंय. कसं वाटतंय पाणी काढताना?
एकदम सुंदर.
एकदम सुंदर. मामी, ए मामी ग, ते बघ मा ते बघ बाटली कधी
No comments, no comments, no comments, out of syllabus.
आता ते
भागातला भाऊ.
चला बघा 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 बघा, पहिल्यांदाच पाऊस आलाय बघा, गर्दी बघा.
धारा नाहीये पण उलटा सुलटा पाऊस येतोय, त्यामुळे सगळं पाणी आलंय.
नंतर का नाही पोते टाका आणि उन्हे टाका, थोड्या वेळानं सगळं कमी झालं. किती वाजले आणखी? हा.
आलोय आम्ही आणि आता मुलं मस्तपैकी मॅगी बनवत आहेत सगळ्यांसाठी. मोजून टाकतायत ते मॅगीसाठी आणि मॅगी बनवायची आहे, कारण की पावसामुळे सगळे भिजलेत आणि सगळ्यांना खूप थंडी वाजते. चहा तर ठेवणारच आहे आम्ही, पण चहाबरोबर मस्तपैकी मॅगी खायची आता सगळ्यांनाच.
दहा.
दहा आहेत का?
नाही, साईडला ठेवा ना, मसाला साईडला ठेवा.
ए, नाही खरं यांनीच सांगत आली जास्त करून. नाही तर मी तिथंच होती. जे जर पाणी झाले.
श्री श्लोक
हा. मामी फोटो काढते बघायचा नाही.
झाली मस्तपैकी आणि बाळा आमची खायला बसतायत आता. इकडे पप्पा वगैरे बसले.
नसतील तर मग कमी.
दीदी
मस्त, एक नंबर टेस्टी, जकास झाली रेसिपी, छान झाली एकदम.
भाऊजी मस्त ना?
एवढ्या थंड पावसात.
आईला दिलं का?
सार्थक
ए लता ताई.
मस्त आहे. छान.
मस्त मस्त. ए मला घेशील ग?
येणारच.
हे काय टाकले तू हे?
मसाला.
मावशी मॅगी कशी झाली आहे?
नको मला. नको मला.
मावशी मॅगी
मला असं टाक. मॅगी नको मला म्हणते त्या. मॅगी नाही ग, मॅगी अजून खायचीच आहे.
ओके.
खाल्ल्यानंतर मी तुला सांगते.
ओके ओके.
इनेमाचं बिल मध्ये ऍड करताय का वेगवेगळं?
त्यानंतर आम्ही इथे स्वयंपाकाला सुरुवात केली संध्याकाळच्या, सगळ्यांनी मिळून.
ये हमारे सातार के ओलंगा.
पुरी खा.
सगळ्यांना घे.
पुरी खा म्हणजे व्हिडिओ.
हाय वर्षाला घ्या रे व्हिडिओ.
ही बघ इकडे आहे आजी बसले, त्यांना पण घे.
नको बाई, मी गाऊन घातलाय.
हाय कर.
नको नको.
आई नमस्कार करायचा असतो, नमस्कार
हा
आमचा व्हिडिओ पहिले अपलोड आहे.
करा.
कशाला?
त्याला काय झालं? व्हिडिओ अपलोड फेसबुक युट्यूबला जाणार आहे तुमचा.
होय अगं पण मी गाऊन घातलाय पट्टा
युट्यूबला तुझ्या युट्यूब
जरा स्लो तरी घे की.
नाही.
ना त्याला.
आमरसाची फॅक्टरी.
ए तिला बसायला दे की.
हा थांब जरा.
थंबनेल कुठं टाकायचं?
आता व्हिडिओ ए तिकडे जा, व्हिडिओ करणार आहे इथं माणसांना बसू दे आता.
श्री इकडे इकडे मामी मामी आजीला घे. मामी आजीला घे.
मामी.
उद्या आपण ओळख करून देऊ, आता फक्त तू घे.
अरे वा, आम्हाला ओळख नाही लागत.
हा आणि काय काय हा आणि काय
पप्पा गेलती ना तू?
स्टीलचा.
पाहिलं? हा, ठीक.
त्यानंतर हे माझे दीर आहेत, म्हणजे ह्यांच्या मामांचा मुलगा, त्यांचा वाढदिवस होता, त्यामुळे आम्ही तो सेलिब्रेशन करत होतो.
मला इकडे बघ. अरे तुम्ही
फुगे एवढीच फुगवले होय फक्त.
बाकीचा खावत बसल, तू खावा.
अरे सगळ्यांची नाहीये.
बाबांच्याकडे काढा ना.
आणलाय की फोन आता
तुमच्या ह्याच्यात काढायला लागले. कसले?
हो, मग तुम्ही काय पाठवणार नाही तिकडं?
ते नाही पाठवत मला लोक.
मग.
आता हाच तरी जरा.
हाऊस कसं आहे?
श्री
है ना, जरा पुढे घेऊ का?
चेंज करताय.
मम्मी एसी लावले की आता? घ्या.
वारं लागते की ते?
ठेवा बाजूला मोबाईल ठेवा.
तू इकडे बघत
श्लोक, ते बंद कर.
केलं बंद. मी करतच नाही, मी हेच लावून.
त्यांच्याकडे बघू नको.
फुल आवाज.
काय झालं?
त्याला काही खाली हे नाहीये, काय नाही, त्यामुळे ते अडकले. आता काढायची त्यांना साडी वाटते म्हणून त्यांनी हे केलं. हा धर. अडको बांगडी उद्या गजरा घालू.
गजरा.
तुला देऊ? मगाशी खाल्ला नाही.
नको म्हणते.
उघडूनच बघितलं नाही. मोगऱ्याची कुठली मिळते ती? कारण सध्या
लावा मोबाईलवर.
नाही, माझ्या लक्षात आलं होतं तुला सांगायचं. पण हे म्हणले मी सातारला जाणार आहे, मग म्हणले ह्यांना सांगू, मग हे म्हणले मी आणतो की, म्हणलं आणा मग.
अरे भाई का बड्डे लावा राव, काय लावलंय तुम्ही बडापासून? Happy birthday to you, happy birthday dear happy birthday to you, may God bless you, असली बाबा, may God bless you, happy birthday dear mama म्हणा, हॅपी बर्थडे टू you. ही चालला बाबा, हिला जरा जाग आली.
ओके.
आता कसं छान वाटतंय. नको.
ए नको, काहीतरी तू
तुझं पोट भरायला परत जेवणार काय मग?
हो.
अक्षय सगळा केक चालू आहे.
भूक लागली.
नाही नाही, भूक नाही लागली, पाय दुखायला लागले. उभं राहून राहून.
केक जाते ना अक्षय.
चालला की नाही?
सगळ्यांचा आवाज येतो पण.
एवढ्या पावसातनं पण नवरी अ, पाया पडायला आली होती इथे देवाच्या. लाईट गेली होती, पाऊस येत होता, विजा चमकत होत्या, तरी पण अ, म्हणजे नवरी प- घोड्यावरनं पाया पडायला आली होती. तिचं थोडंसं शूट घेतलं आहे. गावातलीच आहे ही त्या.